नमस्कार मित्रांनो, सावली होईन सुखाची या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. रेवती पत्रिका दाखवते गुरुजींना रुद्रची. तर नंदाई म्हणते, पत्रिका दाखवायची काय गरज आहे? तर रेवती म्हणते नंदाईला, अगं तुझ्या मुलांचं काय झालंय हे बघतोय ना आपण, मग माझ्या मुलाचं नीट व्हायला पाहिजे म्हणून गुरुजींना पत्रिका देते. तर रुद्र म्हणतो पत्रिकेबद्दल सांगतो सगळ्यांना की विश्वास असायला पाहिजे एकमेकाबद्दल. माझा स्वतःवर जितका विश्वास नाही तितकाच गौरीजींचा माझ्यावर विश्वास आहे. आणि प्रेमाचं गणित खूप सोपं असतं. आपुलकीने एखाद्या माणसाला आपलं मानलं, गुण जुळले नाही तरी चालेल. लग्नासाठी जे गुण लागतात ते पत्रिकेत नाहीत सापडत. ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्यावरच त्या माणसाला आपलेपणाने जपणं, त्याचं घर आपलंसं करून टाकणं, आपल्या आधी त्याचा विचार करणं, त्याच्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला स्वतः समोर जाणं, त्याच्या आनंदासाठी स्वतःला सर्वस्व झोकून देण्याची तयारी असणं, एकमेकांना सावरून घेणं, हरवून जाणं, यालाच तर म्हणतात पत्रिका जुळणं. मला वाटतं हेच गुण लागतात ना गुरुजी जुळण्यासाठी, असं रुद्र गुरुजींना म्हणतो. तर नंदाई म्हणते, अगदी माझ्या मनातलं बोललास बघ म्हणते. तर रुद्र म्हणतो, आणि ते सगळे गुण गौरीजींमध्ये आहेत म्हणल्यानंतर मग राजन काका म्हणतात, कळलं ना गुरुजी, आता तुम्ही फक्त मुहूर्त बघा. तर गुरुजी म्हणतात, हो हो, आपण मुहूर्त काढूया. तर इकडे रेवतीचा प्लॅन वेगळाच असतो. ती म्हणते मनातल्या मनात, गौरी तुझा हा आनंद आता काही क्षणात विरघळेल. रुद्र तुझे फार गुणाचे गोडवे गातोय ना, आता बघ तुझे गुण अगुण कसं ठरवते म्हणून हसत असते. तर पुढील भागात गुरुजी गौरीला एकट्यात भेटतात आणि म्हणतात की मागे रेवतीही थांबलेली असते, सगळं ऐकत असते. गुरुजी गौरीला म्हणतात, बरं झालं तुम्ही भेटलात, तुम्ही जे जन्मवेळ सांगितली ती बरोबर आहे ना? तर गौरी म्हणते हो. तर गुरुजी रेवतीच्या सांगण्यानुसार म्हणतात, तुमच्या पत्रिकेत मंगळ आहे, हे लग्न झालं तर रुद्र पैठणकर यांच्या जीवाला धोका आहे म्हणल्यानंतर गौरी खूप घाबरते. तर रेवती मात्र मागे थांबून मस्त मजा घेते. तर हा प्लॅन कसा उघड होईल, रुद्र उघड करेल का? धन्यवाद.